मित्रांनो नमस्कार, Jankai Marathi Marathi Mixमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या पावसाने आता कहर केलेला आहे आणि जसा मका कापला तसा हा मकाचा चारा आहे ना काळपट पडायला लागला आहे. तर मित्रांनो, तुमच्याजवळ जर गुरं असतील तर याला व्यवस्थित खाली पडलेल्या पेंड्या असतील त्या व्यवस्थित उभ्या करून द्या आणि पाणी उघडल्यानंतर दोन तीन दिवसांनी हा चारा आता आवरून घ्या, कारण रब्बीचा हंगाम सुरू होतोय. आणि मित्रांनो, या तणनाशक मारल्यामुळे आपल्या वावर शेतामध्ये काही तण नाही, पण त्याच्यानंतर आपल्या बांधांना खूपच तण झालेलं आहे. तर आता हे पूर्ण बांध साफ करायचे आहेत. तर साफ करायला आपल्याला काही मेहनत वगैरे करावी लागत नाही. आपलेवाले जित्र पळाम लावले का तर पूर्ण खाऊन जाता. मित्रांनो, इकडं तीन डोर आहेत, तिकडं गाय आहे, इकडं पण एक गाय बांधलेली आहे. तर एका दिवसात पूर्ण बांध क्लीन करून टाकता. मित्रांनो, हे पहा, स्वच्छ बांध करून टाकला आहे त्यांनी. आता फक्त चारा उचलून टिलर रोटर मारून बेले पाडून आणि रोटर मारून पाळे पाडायचे आहेत. तर वाटलं तर एकरभर कांदा पेरणी करून देईल. त्याच्यानंतर काही गहू हरभरा तर आपला टाकला गेलेला आहे आणि गहू पेरायचा बाकी आहे. गहू म्हणजे एखादा तुकडा आपल्याला घरापुरतं होईल एवढंसं पेशंट करायचं. आणि चंपभर उळे उन्हाळी टाकून ठेवलेलं आहे आणि रांगड्याचं एक तुकडं लागणार आहे, एक किंवा कमी लागेल कारण कमी उळे टाकलेलं होतं. तर हे पण मित्रांनो, हे सर्व खराब करून टाकलेले पावसाने. वारं आलं का तर या पेंड्या किती उभ्या केल्या ना या पडून जाता. तर व्यवस्थित हे उदई वगैरे लागते ना. तर मित्रांनो, असा प्रॉब्लेम येतो, या बुरशी तयार होते याला, त्याच्यामुळे आहे ना हा चारा हा उभा केला ना तर वाळून जाईल, सुकून गेला ना काही अडचण येत नाही. अशा उभ्या करून द्या म्हणजे आपला चारा नाश होणार नाही. ज्यांच्याकडे जित्रब आहे त्यांना चाऱ्याची खूप गरज असते आणि हा चारा जर खराब झाला तर मग आपल्याला पुढे चारा नाही, पाणी भरपूर आहे त्याच्यामुळे चा चाऱ्याची तर काही कमतरता पडणार नाही, पण कोरडा चारा पाहिजे. कारण कोरडा चारा राहिला ना तर आपलं जित्रब पाणी पितं. मित्रांनो, ही गाय आहे, चार महिन्याची लागू लागण आहे. तुम्हाला वाटतंय का चार महिन्याची झाली असेल असं? कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आपण कुठं होतो तर चंपभर उळे टाकलेले, तेवढंच लागवड करायची आपल्याला, जास्त नाही करायची आणि एकरभर पेरून द्यायचं आहे. तर बऱ्याच जणांचे उळे आता खराब झाले असतील, भगवान करो खराब न हो, पण खराब झालेच असतील, कारण इतक्या दिवस पाणी राहिला म्हणजे कांदा पीक आहे, सेन्सिटिव्ह आहे आणि रोगाला जास्त पाणी झाल्यावर लगेच बळी पडतं आणि बुरशी चाल करते शेतामध्ये. शेतामध्ये अनेक प्रकारच्या बुरशा असतात, मित्र बुरशी असते, त्याच्यातल्या काही बुरशा पिकाला हानिकारक असतात, काही बुरशा पिकाला चांगल्या राहतात. आणि जैविक बुरशीनाशक वापरलं ना तर फार छान रिझल्ट मिळतो. तर आपला हा ग्रीन ग्रास एवढाच ग्रीन ग्रास केलेला आहे. आणि आपला मोत्यापा मित्रांनो जनावरांना राखण्यासाठी छान असा कोरून घेतो आणि बसतो. तर तुम्हाला मी एक शॉर्टमध्ये पण सांगितलं होतं की हा दिवसभर येत नाही. तो काय करतो मित्रांनो, आता मी काय केलं, एका दिवशी दोन ठिकाणी डिवायडेशन केलं जित्रबांचे. एक डोंगरावर बांधले आणि एक या साईडला बांधलं. तर त्याची जित्रब राखण्याची थिअरी कशी आहे मित्रांनो, आता हे कुत्रे आहेत ना, म्हणजे आपल्या खरे शेजारचे कुत्रे जेव्हा येतात ना, ते जे साईडला जातील त्या साईडच्या जित्रबांकडे हा जातो आणि त्यांच्यावर लक्ष ठेवतो की हा माझ्या मुख्य जनावरांना, म्हणजे त्यांना काही कळत नाही एवढं, पण त्यांची भाषा त्यांना बरोबर कळते आणि ते याला चावतील का काय, त्याच्यामुळे तो जनावरांजवळ जनावरांजवळ जातो. आपण एखाद वेळेस याचा शॉर्ट पण बनवू, तो कसे रिॲक्शन देत होते. तर मित्रांनो, तुमची तयारी झालेली आहे का? गहू हरभरा काय पेरणार आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी माझीवाली तयारी सांगितलेली आहे, मी काय करणार आहे, तुम्हीही तुमची तयारी सांगा. तर मित्रांनो, आपला तो एक प्लॉट कालचा शॉर्टमध्ये व्हिडिओ टाकला होता तो, आणि हा पसात प्लॉट बेस्ट क्वालिटीचा आहे. तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.